नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
शिवसेनेतर्फे आज नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर ढोल बजाव आंदोलन. आमदार हेमंत पाटील यांनी ढोल वाजवून घेतला सहभाग. आज सकाळी नांदेडमध्ये अकरा वाजता नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्य कचेरीसमोर या ढोल बजाव आंदोलनाला सुरुवात झाली. आमदार हेमंत पाटील यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने बँकेचे चेअरमन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले.
मुख्यालयाच्या समोर पंधरा दिवसानंतर याद्या लावतो. पक्षप्रमुखाच्या आदेशानुसार ती कारवाई करण्यात येईल.
आज नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पुढे शिवसेनेच्या वतीनं माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही शेतकऱ्यांची अर्थवाहिनी होती, परंतु ही कर्जबाजारी झाली, डबघाईला झाली आहे आणि आज शासनानं पस्तीस हजार कोटी महाराष्ट्रामध्ये जरी माफ केलं असलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये केवळ चार हजार सहाशे तीन शेतकऱ्याला हा लाभ मिळालेला आहे आणि आठ कोटी त्रेपन्न लक्ष वीस हजार हा एक नगण्य आकडा हा हा कर्जमाफीसाठी नांदेड जिल्ह्यासाठी मिळालेला आहे. तर नेमकं नांदेड जिल्ह्याला कर्ज किती मिळालेलं आहे, लाभार्थी कोण आहे, या लाभार्थ्यांची यादी बँकेसमोर लावल्या जावी म्हणून आज हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. येत्या पंधरा दिवसाच्या आत बँकेच्या पुढे लाभार्थ्यांच्या याद्या लावण्यात येतील असं सन्माननीय अध्यक्ष व एम डी यांनी शिवसेनेच्या शिष्टमंडळास आश्वासन दिलेलं आहे. अध्यक्ष हा इथे एका वर्षासाठी निवडला जातो, ते कुठल्या पक्षाचे आहेत हे महत्त्वाचं नाही, परंतु ज्या पद्धतीनं कारभार आजपर्यंत जिल्हा मध्यवर्ती बँकेनं केला, शेतकऱ्यांनी जर कर्ज घेतलेलं असेल आणि कर्ज भरू शकले नाही तर त्यांच्या घरासमोर जाऊन ढोल वाजवणे, त्यांच्या घरावरचे पत्र काढून नेणं, त्यांच्या बैलगाड्या ट्रॅक्टरपासनं सामान जप्त करणं अशा पद्धतीचा अत्याचार या बँकेच्या मार्फत झालेला आहे आणि त्या बँकेला जाग यावी, याच्या पुढं असा अत्याचार शेतकऱ्यांवर होऊ नये म्हणून या बँकेच्या पुढं ढोल वाजवण्याचं आंदोलन आम्ही केलेलं आहे.
नांदेडहून व्यंकटेश वाकोडीकर व राजू वसेकरसह ब्युरो रिपोर्ट, namaskar Maharashtra.